वाढवण बंदराला दिवसेंदिवस वाढत चाललेला विरोध क्षमवण्यासाठी आता जेएनपीने जिल्ह्यातील सरपंच यांच्यासह संस्था आणि संघटनांची उद्या बैठक आयोजित केली आहे. बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध संघटना व संस्थांसोबत जेएनपीएने आयोजित केलेली बैठक पार पडणार आहे. वाढवण बंदराला दिवसेंदिवस वाढत चाललेला विरोध पाहता जिल्ह्यातील संघटना, संस्था, बार असोसिएशन आणि व्यापारी संघटना यांच्यासमोर जेएनपीने आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या बैठकीत पालघर जिल्ह्यातील जिल्हा दिवाणी न्यायालयातील बार असोसिएशन, दिवाणी न्यायालय, ग्रंथालय, Chemist Owners Welfare Association of Palghar, Maharashtra राज्य शिक्षक परिषद, पर्यावरण दक्षता मंच बोईसर, पालघर रोटरी क्लब बोईसर आणि डहाणू लायन्स क्लब, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच जिल्ह्यातील विविध किराणा व्यापारी असोसिएशन संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.